नमस्कार मंडळी, कशा आहात? शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला, आज मला एका ऑफिसच्या कामानिमित्तानं बाहेर जायचं होतं आणि मस्त आवरून मी रेडी झालेली आहे. आणि आज मला मेट्रोने जायचं आहे, ते पण एकटीला बरं. बऱ्याच वेळा मी बसमधून प्रवास करते, रिक्षाने जाते, पण मेट्रोनी एकटी अशी पहिल्यांदाच चालले. चला, आजचा तुम्हाला सगळा एक्सपिरियन्स मी शेअर करणार आहे. पुणे मेट्रोमध्ये इतकं छान सगळ्या फॅसिलिटीज दिलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे प्रवास हा अतिशय सुखकारक झालेला आहे, मला तरी असं वाटतं. कारण तिथली जी स्वच्छता, तिथली जी अरेंजमेंट, तिकीट काढण्याची पद्धत, ज्या काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्या सगळ्या खरंच एकदम छान स्टँडर्ड वाटतात आणि प्रवास करायला खूप छान वाटतं. वेळही इतका म्हणजे वाचतो त्याच्यामध्ये. रामवाडीपासून जर तुम्ही बसाल तर रामवाडीपासून तुम्हाला वनाजला जायलाही ट्रेन आहे. जर तुम्हाला तुळशीबागेत जायचं असेल, FC रोडला जायचं असेल, स्वारगेटला जायचं असेल, सगळ्या तिथून ट्रेन अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे गर्दीमध्ये किंवा घरच्यांची चिडचिड होण्यापेक्षा तुम्ही एकटे प्रवास करू शकता. ही सगळ्यात छान खासियत मला मेट्रोची वाटते. त्याच्यामुळे प्रवास करायला खूप छान वाटतं. आणि बघा, आता मेट्रो आलेली आहे.
दरवाजे बंद होणार आहेत. कृपया.
तुम्हाला खरं सांगू का, घरचे जरी काळजी करत असले की तू एकटी चाललीस, परंतु आपण ज्यावेळेस एकटे असतो ना त्यावेळेस आपण खूप अलर्ट असतो. मला असं वाटते आजूबाजूला कोण आहे, आपल्याला कुठे जायचं आहे, किती वाजले आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्याच लागतात, कारण आपल्याला सांगणारं शिकवणारं सोबत कुणीच नसतं. म्हणून आपण एकटे असताना खरंच मला असं वाटतं खूप हुशार होतो आणि प्रवास केलाच पाहिजे. कोणताही प्रवास हा असं नको वाटायला की तुम्हाला इकडे जाता येत नाही, तिकडे जाता येत नाही. आणि सगळं बघा तिथं वरती ॲरोवर दिलेलं आहे, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये. तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, घाबरायची तर अजिबात गरज नाही. चला, आता मी उतरले. मला एक ऑफिसचं काम होतं त्याच्यामुळे मी तिकडे गेले. आणि रस्त्याने जातानासुद्धा तुम्ही ज्यावेळेस एकटे असता त्यावेळेस घाबरून जाऊ नका मैत्रिणींनो, जरी तुम्ही पहिल्यांदा बाहेर पडत असाल तरीसुद्धा. हे बघा, इकडे आमच्या मामांचे चित्र दिसतंय. जुन्या आठवणी, जुन्या आठवणी, तुम्हाला तर माहीत असेल अशोक मामा आपले. आणि आता काही पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. तुम्ही फक्त तुमच्या डोळ्यामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे मैत्रिणींनो. आणि बाहेर पडल्यानंतर स्वतःची काळजी कशी घ्यायची, समोरच्याची नजर काय आहे याचा अभ्यास जरूर करा.
कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमच्या मनासारखं होईल किंवा सगळीकडे सेफ्टी असेल असं नाही आहे. माझं काम लगेच झालं, त्याच्यामुळे लगेच मी निघाले. हे बघा किती स्वच्छता आहे. आणि मला असं वाटतं पुणे मेट्रोतून जर तुम्ही प्रवास करत असाल तर खरंच छान वाटतं. तर मला थोडी भूक लागली होती. कधीतरी एकटं पण बसावं माणसाने, ठीक आहे. आपल्याला नेहमीच वाटतं माझ्यासोबत माझा नवरा नाही आहे किंवा माझा मुलगा नाही आहे किंवा मी एकटीच आहे, अजिबात नाही. कधीतरी स्वतःलाही वेळ देऊन बघा, स्वतःसाठी जगून बघा. तुम्ही हे सगळं कधी करू शकता माहिती का मैत्रिणींनो? ज्यावेळेस तुम्ही स्वतः कमवत असाल, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहत असाल ना, तर एक वेगळीच एनर्जी तुमच्यात येते. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला अपडेट ठेवा, चार पैसे कसे कमवता येईल ते बघा. दुसऱ्याच्या जीवावर, नवऱ्याच्या जीवावर, घरच्यांच्या जीवावर तर अजिबात उड्या मारू नका. जे काय करायचे ते स्वतः करा. स्वतःच्या पैशाने ज्यावेळेस तुम्ही खर्च करता त्यावेळेस तुम्हाला एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो आणि एक वेगळीच एनर्जी तुमच्यात डेव्हलप होते. त्याच्यामुळे तुम्ही जे काय पैसे कमवताय त्यातला कमीत कमी 10 ते 15% तुम्ही स्वतःवर खर्च करा. कधीतरी एकटेच बाहेर पडा, एकटेच जा, तुम्हाला काय आवडीचं वाटते मस्त खाऊन घ्या. कारण कधी कधी काय होतं ना, फॅमिलीसोबत असते ना की त्यांच्या मनानुसार किंवा त्यांच्या पद्धतीनं आपल्याला घ्यावं लागतं, मग तुम्ही स्वतःचं मन मारता, बरोबर ना? त्याच्यामुळे कधीकधी स्वतःसाठी सुद्धा जगा. हे बघा इथे पण किती छान त्यांनी हे लावून दिले बघा, छान कॅबिनेट लावून दिले. त्याच्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे ते लस्सी पाहिजे, कोल्ड्रिंक पाहिजे. माझ्या कैवल्याची मला खूप आठवण आली, त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी एक मला वाटते लस्सी घेतली. आणि तिथे आणि आजकाल सगळं ऑनलाईन झाले, कॅश काय कॅरी करायची पण काही गरज नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा पण एक्सपिरियन्स घ्या. मला तर खूप छान वाटतं. मी जवळजवळ असं वाटतं की नव्यानं पुणे पाहते. माझा जन्मच पुण्यातला आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की खरंच खूप छान डेव्हलपमेंट होते आपल्या पुण्यामध्ये. मेट्रोच्या निमित्तानं प्रवास सुखकारक होतोय, सेफ्टी प्रवास होतोय आणि सगळीकडे स्वच्छतासुद्धा आहे. लोकंसुद्धा तितकीच अलर्ट आहेत, सगळ्या गोष्टी अगदी छान आहेत आणि मला खूप छान वाटतं प्रवास करायला. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा घाबरू नका मैत्रिणींनो. तुम्हाला तुळशीबागेत जायचं असेल, FC रोडला जायचं असेल, मस्तपैकी एकटे निघा. अजिबात खर्च पण नाही आहे, तिकीटही जास्त नाही आहे आणि एकदम सेफ्टी बरं. रिक्षासोबत वाद घालायची पण गरज नाही आहे. आणि तुमचा प्रवास हा तुम्हालाच करायचा आहे, त्याच्यामुळं एन्जॉय करा, मस्तपैकी वेळ वाचवा. पहिली गोष्ट, घरच्यांना तुम्ही जो वेळ दिलेला आहे त्या वेळेत तुम्ही बरोबर पोहोचणार आहात, कारण तुम्हाला तुमचा प्रवास मेट्रो ही खरंच खूप सुंदर करून देणार आहे. ह्या सुंदर आठवणी अशा मला व्हिडिओमध्ये सेव्ह करायला आवडतात. व्हिडिओ कसा वाटला?
बरोबर आहे ना? प्रवास खरंच खूप काही शिकवतो. प्रत्येक चेहऱ्यामध्ये काहीतरी दडलेलं आहे. प्रत्येकाकडे पाहिल्यानंतर आपल्याला एक वेगळंच काहीतरी जाणून घ्यावंसं वाटतं किंवा असं वाटतं की काय टेन्शन आहे का किंवा काही त्रास आहे का, परंतु आपण लक्ष देत नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपणही त्यांच्यासारखेच आहोत, त्याच्यामुळे आपण लक्ष देत नाही, आपण इग्नोर करतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं, आपल्याला सगळ्याच टाईपची लोकं भेटतात, वेगवेगळ्या एजची मुलं, मुली, वयस्कर माणसं, आणि त्यांच्याकडे बघून आपण स्वतःला एक जज करतो की आपल्याकडे काय कमतरता आहे का, किंवा कुणी समजा पटकन बसत असेल, पटकन उठत असेल, कोणाचे काही हेल्थ इश्यू आपल्याला समजतात, तर मग आपण कोणत्या लेवलला आहोत, आपली तब्येतीचे स्टेटस काय आहे, हे खरंच आपल्याला प्रवास शिकवतो. त्यामुळे बाहेर पडलं पाहिजे. बाहेर गेल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला, जसं आपण पुस्तक वाचतो, पुस्तकातून आपल्याला बरेचसे अनुभव मिळतात, तसं बाहेर गेल्यानंतर मला वाटतं प्रॅक्टिकल अनुभव मिळतात. आणि प्रॅक्टिकल अनुभव हे आपल्याला शिकवतात, आपल्याला जगायला शिकवतात. त्यामुळे बाहेर फिरत राहा, मजा करत राहा, कारण कसं आहे, रोज आपण एक नवीन चॅप्टर चालू करतो. त्यामुळे कीप अप. हे बघितलं का तुम्ही? पुणेकरांसाठी इतकी छान सुवर्ण संधी आहे. मला तर असं वाटतं, मी आधी मुंबईला होते, परंतु आता ज्यावेळेस मेट्रो जशी चालू झाली आहे ना पुण्यामध्ये, खरंच छान वाटतं. प्रवास अगदी सुखकारक आणि एक स्टँडर्ड फिलिंग येतं की हां चला आता छान आपल्याला पटकन जाता येतं किंवा बाहेर पडायलाही सोपं होऊन जातं. ते सिग्नल, ते ट्रॅफिक, खूप टेन्शन येतं प्रत्येकाला. आणि घरचे पण थोडंसं आपल्याला एकटं पाठवायला रिलॅक्स होतात की चला तुम्ही जाताय, तुम्ही फिरताय, आणि हे खूप छान आहे. आवाज येत असेल तुम्हाला, माझा आवाज कमी झाला असेल. हे बघ, पिंपरी चिंचवडच्या साईडनी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला एक सांगते, ट्रॅफिकमध्ये जर अडकायचं नसेल तर बेस्ट ऑप्शन मेट्रो आहे. तुम्ही मेट्रोने येऊ शकता, फिरू शकता आणि प्रवासाचा आनंद घेऊ शकता. आता तीच ट्रेन फिरून अशी इकडे मागे येते आणि आपल्याला घेऊन जाते. ते जागोजागी लावलेले फलक असतात ना, तर ते त्याच्यामुळे ना खूप सोपं पडतं. तुम्ही वयस्कर असू दे किंवा छोटी मुलं, तुम्हाला कळते आहात. हे बघा आता ट्रेन आलेली आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या ना, प्रवास अगदी सोपा होऊन जातो आणि तुम्ही प्रवासाचा नक्की आनंद घ्या, मला असं वाटतंय. आणि मेट्रोनी भरभरून प्रवास करा, पुणेकरांना साथ द्या आणि आनंद घ्या. चला बसूया आता आपण.
सावधानी बरतें. यात्रियों से अनुरोध है, कृपया उतरते समय सावधानी बरतें.
ज्या काही इन्स्ट्रक्शन देतात ते तुम्ही फॉलो करा. म्हणजे काय होईल, जर समजा तुम्ही लांबून असाल किंवा तुम्ही चुकले असाल तर मग तुम्हाला सोपं पडेल.
Next station, Deccan Gymkhana. Please mind the gap.
आणि जे काही instruction आहेत ते फॉलो करत राहा.
चुकून माकून समजा काही राहिलं आहे तुमचं तुळशीबागेतून, कानातलं, गळ्यातलं सगळं इकडे भेटणार आहे तुम्हाला बघा. शॉपिंग सगळी अवेलेबल आहे. तुम्हाला किचन घ्यायचं असेल, क्लिप घ्यायची असेल, क्लचर घ्यायचं असेल, तुम्हाला कधीतरी छान कॉफी पिऊशी वाटली असेल, लगेच आणि अगदी स्वस्त बरं. त्याच्यामुळे मेट्रोचा आनंद घ्या आणि प्रवास करत राहा. धन्यवाद, बाय.